संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमसू नको. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे वाट पाहतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात, जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे, पण अशक्य काहीच नाही. फक्त तू खचू नकोस, तू अजून प्रयत्न कर. पडला असशील हजारदा पराभवाच्या भयान रात्री, रडला असशील हजारदा, पण झाले गेले आता विसर. मूठ आवळ, अश्रू आवर, लक्ष्यावरती रोख नजर, अन एक प्रयत्न अजून कर, तू एक प्रयत्न अजून कर. सामर्थ्य आहे हातात तुझ्या, सपने डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिडून छाती, दोन हात करत चल. विजय तुझाच असेल तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस, तू अजून प्रयत्न कर. जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, अंतःकरणात जिद्द आहे, डोळ्यासमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण तुझाच आहे. फक्त तू खचू नकोस, तू अजून प्रयत्न कर. सुखाचे आयुष्य कुणाला देव सहज देत नसतो. स्वतः केलेल्या कर्माने ते आपणच घडवत असतो. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस, तू अजून प्रयत्न कर, तू अजून प्रयत्न कर.